नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. सोमवारी जयपूरवरून दिल्लीला परत यायचं होतं, त्याच्यामुळे सकाळच्या वेळामध्ये व्हिडिओ बनवला नाही. संध्याकाळी पोचल्यानंतर दिल्लीत व्हिडिओ बनवीन असा विचार केला होता, परंतु घरी पोचेपर्यंत लाल किल्ल्याजवळ ब्लास्ट झाल्याची बातमी आली आणि ते सगळे बेत लांबणीवरती पडले. आजच्याच घडीला थोडंसं चित्र आता स्पष्ट होताना दिसतंय. काल दिल्लीमध्ये बरीच खळबळ होती, त्या निमित्ताने जे काही बातम्या आपण गेल्या काही दिवसामध्ये ऐकलेल्या आहेत त्याच्यावरून चित्र जे उभं राहिलेलं आहे ते अतिशय गंभीर आहे आणि ह्याची सुरुवात झाली ती काश्मीरमधून झाली असं दिसतंय. थोडक्यात तुम्हाला ही जी कथा आहे ती अगदी कमीत कमी वेळामध्ये कव्हर करते, so that we can move on to the active part now. साधारणपणे ऑक्टोबरच्या मध्यावरती काश्मीरमधल्या नौगाव ह्या गावामध्ये काही पोस्टर्स बघितली गेली आणि या पोस्टर्समध्ये समर्थन केलेलं होतं दहशतवादी कृत्यांचं आणि ती बघितल्यानंतर त्याच्यामध्ये जयेशचं सुद्धा कौतुक होतं. अशी जी पोस्टर्स आहेत ती 2019 नंतर सहसा बघायला मिळत नव्हती. तेव्हा तिथे असलेले एक अत्यंत कर्तबगार पोलीस अधिकारी संदीप चक्रवर्ती ह्यांच्या नजरेला ती पोस्टर्स पडल्यानंतर त्यांनी आधी खणून काढायला माहिती सुरुवात केली आणि मग लक्षात आलं, त्यांनी सगळे CCTVचे सगळे कव्हरेज बघितलं. त्याच्यात त्यांना लक्षात आलं की साधारणपणे 3 माणसं त्यांनी अशी हेरली की ह्या माणसांचा पूर्वेतिहास जो होता तो स्टोन पेल्टिंगचा. म्हणजे तुम्हाला आठवत असेल पूर्वी काश्मीरमध्ये दगडफेकीचे प्रमाण खूप जास्त होतं. सिक्युरिटीचे, भारतीय सिक्युरिटीचे अधिकारी असतील किंवा जवान असतील, हे जिथे जिथे गस्तीसाठी जात होते किंवा शांतता प्रस्थापित करण्यासाठी जात होते त्यांच्यावर दगडफेक केली जात होती. ही दगड अशा पद्धतीने हे करतात की माणूस अगदी रक्तबंबाळ होईल, कधी कधी तर मरू सुद्धा शकतो. इतकी एक्सपर्ट झालेले हे निष्णात असे लोक असतात ते दगडफेक करणारे आणि त्यांना त्यावेळेला पैसे मिळायचे त्या दगडफेकीसाठी. तर अशी 3 माणसं त्या CCTV मध्ये त्यांच्या लक्षात आलं की काहीतरी संशयास्पद हालचाली करताना त्यांना दिसत होती. त्यांना ताब्यात घेतल्यानंतर त्यांनी जी माहिती दिली त्याच्यावर आधारित त्यांनी पुढे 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 जी चौकशी करत असताना निष्पन्न झाला तो सगळा आजचा जो माहितीपट तुमच्या समोर जो उलगडला जातोय आणि त्याच्यामध्ये सगळी डॉक्टर मंडळी पुलवामामधली ही इन्व्हॉल्ड असल्याचं लक्षात आलं. त्याच्यातला पहिला जो व्यक्ती आहे मुझम्मिल, पुलवामाचा मूळचा आणि तो फरीदाबाद, हरियाणामध्ये फरीदाबाद आहे, तिथे अल फला नावाची युनिव्हर्सिटी आहे, तिथे काम करत होता. त्याच्यानंतर हा जो मुझम्मिल आहे ह्याचीच एक गर्लफ्रेंड जिचं नाव शाहीन सईद, ही लखनौमध्ये राहायची आणि ती पण अल्फला युनिव्हर्सिटी मध्ये हा मुझम्मिल होता त्याच्यासोबत होती. तेव्हा ह्या दोघांना तिच्याकडे AK-47 मिळाल्याची नोंद झालेली आहे. हा जो मुझम्मिल होता त्यांनी भाड्याने घर घेतलेलं होतं आणि त्या घरामध्ये त्यांनी तुमचं अमोनियम नायट्रेट किंवा इतर स्फोटकं जी आहेत ती त्याचा साठा तिकडे करण्यासाठी मदत केलेली होती. आता डॉक्टर आहे, सुशिक्षित आहे म्हटल्यानंतर त्याला कोणी जर का घर दिलं असेल भाड्याने, त्यांनाही संशय आला नसेल कदाचित. तरी सुद्धा म्हणजे तुम्ही जर बॅकग्राऊंड चेकअप केलं तरी काय निघालं असतं नेमकं, बरोबर? तर तिथे त्यांनी त्या घराचा उपयोग हा त्याचा साठा करण्यासाठी केलेला होता हे लक्षात आलं. त्यानंतर आदिल अहमद, हा आदिल अहमद हा मूळचा काझीगुंडचा आणि त्याला सहारनपूरमधून पकडण्यात आलं. ह्याच्याकडे सुद्धा AK-47 मिळाली आणि काही स्फोटकं मिळालेली होती. चौथा एक डॉक्टर उमर जो आहे तो खरं म्हणायचं झालं तर बेपत्ता आहे, त्याचा अजून थांगपत्ता लागलेला नाहीये. आणि आता असं म्हटलं जातं की काल लाल किल्ल्याजवळ जो स्फोट झाला त्या स्फोटामध्ये जी गाडी वापरली गेली ती गाडी खुद्द उमर चालवत होता. लेटेस्ट बातमी ही आहे की दिल्लीमधला अजून एक डॉक्टर पकडला गेलेला आहे आणि त्याचं नाव बघू आपण. त्याचं नाव जे आहे ते सज्जाद अहमद असं नाव आहे. ह्याला तो सध्या पुलवामामध्ये होता आणि तिथे अटक केली, परंतु तो कामाला दिल्लीमध्ये होता, दिल्लीच्या एका हॉस्पिटलमध्ये काम करत होता असं दिसून आलंय आणि तो देखील ह्या रिंगचा एक भाग असल्याचं लक्षात आलेलं आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये स्फोटक जी वापरली गेली त्याचं ह्या सगळ्याचं गूढ काय हा प्रश्न आहे. त्यातल्या एकाला गुजरातमध्ये अटक झाली आणि तो रिसिन नावाचं विष तयार करत होता. ते ज्याला आपण म्हणतो कॅस्टर ऑइल, एरंडापासून विष तयार करायचं आणि त्या विषाला उतारा देखील नाही असं म्हटलं जातं. हे जे रिसिन आहे हेच तुम्हाला आठवत असेल 2001 नंतर म्हणजे 9/11च्या हल्ल्यानंतर अमेरिकेमध्ये एक मोठी लाट आलेली होती आणि त्याच्यामध्ये तिथेही रिसिन चा साठा कुठेतरी वापरला जाईल अशी शंका येत होती. हे रिसिन जे आहे ते विष वेगवेगळ्या देवळांमध्ये जो महाप्रसाद बनवला जातो त्याच्यामध्ये मिसळावं, जेणेकरून हजारो लाखो भक्त जे आहेत ते मृत्युमुखी पडावेत अशा पद्धतीची योजना आखली जात होती. त्यामुळे किती शातीर डोक्याचे आणि अत्यंत भीषण कारस्थान करणारी ही मंडळी सगळी सुशिक्षित, अर्थातच MBBS doctors आहेत. त्या तुम्ही कल्पना करू शकता की कशा पद्धतीचा हा प्लॉट रचला गेलेला होता. लाल किल्ल्याजवळ ज्या गाडीचा स्फोट झाला ती गाडी तिथेच पार्किंग लॉटमध्ये होती. दुपारी साधारणपणे 3:19 3:20 पासून ते संध्याकाळी 6, 6:20 पर्यंत होती. त्यानंतर ती तिथून बाहेर काढली गेली आणि ती थोडी थोडी म्हणजे ट्रॅफिक जास्त असल्यामुळे कदाचित तिचा स्पीड मंद असेल, ती एका ट्रॅफिक लाईट जवळ उभी होती, सिग्नल जवळ उभी होती आणि तिथून दोन स्टोरीज सांगितल्या जात आहेत. ही गाडी जी आहे ती सरळ रस्त्याने जात होती, तर तिने जर का टर्न घेतला असता तर त्या टर्न वरतीच गौरीशंकर मंदिर आहे आणि ह्या मंदिरामध्ये सोमवार असल्यामुळे भरपूर गर्दी असते. लाल किल्ला प्रत्यक्ष एक प्रेक्षणीय स्थळ आहे आणि तिथेही अनेक पर्यटक येत असतात, पण सोमवारी लाल किल्ला बंद असतो दर्शनासाठी. त्याच्यामुळे ते प्रेक्षक काही तिकडे आलेले नव्हते, पर्यटक आलेले नव्हते. पण गौरीशंकर मंदिरामध्ये मात्र भाविकांची गर्दी सोमवारची असते आणि तशी ती होती. तर दोन मतप्रवाह आहेत. मतप्रवाह म्हणजे सगळेजण म्हणतात मी बघितलं, मी बघितलं, I witness म्हणून सांगतायत. काही जण म्हणतात की ती गाडी गौरीशंकर मंदिराकडे वळत होती, तर काही जण सांगतात की ती सरळ रस्त्याने जात होती. जे वळत होती म्हणतात, पण दोन्हीमध्ये एकमत हे आहे की ह्या गाडीनी एका रिक्षाला टक्कर दिली आणि मग एक जण सांगतात की त्या टकरीमुळे ती स्फोटकं पेटली आणि त्याचा स्फोट तिथल्या तिथेच व्हायला सुरुवात झाली. तर दुसरा जो गट आहे तो म्हणतो गौरीशंकर मंदिराकडे वळत असताना त्या रिक्षावाल्याला धक्का दिल्यामुळे त्यांच्यात बाचाबाची झाली आणि मग गडबडीने ती गाडी पेटवण्यात आली. अशी एक थिअरी आहे. आणखी एक थिअरी अशी आहे, थिअरीज बऱ्याच असतात आणि त्या खोडून काढेपर्यंत पोलीस आपण कशावरही विश्वास ठेवू नये अशी मला तुम्हाला विनंती करायची आहे. एक असं सांगितलं जातं की हा जेव्हा बॉम्ब बनवला जातो ना, म्हणजे जर का बनवलेला प्रॉपर बॉम्ब असेल तर तो बॉम्बची रचना करणारे तज्ज्ञ असतात, लक्षात घ्या. आणि तो बॉम्बची रचना कशी केली जाते की पहिली जी असते ती जी वेव्ह असते त्या वेव्हमध्ये आजूबाजूची हवा जी आहे ती हवा पूर्ण तिथे एक निर्वात पोकळी तयार केली जाते. पोकळी तयार झाली की आजूबाजूच्या वस्तू तिकडे खेचल्या जातात. त्या खेचल्या गेल्या की मग मोठी हीट वेव्ह बनवली जाते आणि त्या हीट वेव्ह मध्ये मग सगळं ज्याला म्हणतो होरपळून निघतं. म्हणजे अशी सेकंड वेव्ह, थर्ड वेव्ह अशा येत राहतील अशा पद्धतीने बॉम्ब बनवला जातो. परंतु हा बॉम्ब काय असा बनवला गेलेला आहे असं दिसलं नाही, कारण जेव्हा असे बॉम्ब बनवले जातात तेव्हा त्याच्यामध्ये खास करून मॅक्झिमम नुकसान व्हावं म्हणून खिळे किंवा अशा अणकुचीदार वस्तू टाकलेल्या असतात की त्या स्फोटाने ज्यावेळी त्या गतीने हे खिळे बाहेर पडतात तेव्हा ते जे डॅमेज करतात ते अतिशय मोठं असतं. तुमच्या शरीरामध्ये खिळा जातोय आणि वेगाने जातोय, एखाद्या बुलेट सारखी इंजुरी तो करू शकतो. पण अशा पद्धतीची जखमा ज्या आहेत त्या तिथे घडलेल्या दिसल्या नाहीत, त्यामुळे श्रापनेलच नव्हते, म्हणजे असे खिळे टाकलेले नव्हते. तर हा बॉम्ब काय कोणी बनवलेला होता ह्याच्यावरती अनेक जण विश्वास ठेवायला तयार नाहीत. काही जण म्हणतात की अशी शंका येऊ नये म्हणूनच त्याच्यामध्ये ते खिळे घातलेले नव्हते. त्या दोन्ही बाजूंनी तुम्हाला आर्ग्युमेंट्स जरूर ऐकू येतील आणि त्याच्यावरती विश्वास ठेवणं आत्ताच्या घडीला कठीण आहे कुठल्याही थिअरीवरती. दोन्ही पद्धतीचे असं आहे की एक म्हणतायत की पूर्ण प्लॅनिंग करून बॉम्बस्फोट घडवला गेला, तर दुसरे असं म्हणतात की आधी सुरुवातीच्या काळामध्ये सांगितलेलं होतं आपल्याला जवळजवळ 2900 किलो स्फोटकं आतापर्यंत सरकारने जप्त केलेली आहेत आणि ही ह्यांच्याकडे जी स्फोटकं होती ती त्या धाडीमधून वाचलेली आहेत, तेव्हा ती आता सुरक्षित ठेवण्यासाठी म्हणून ती स्फोटकं या गाडीत ठेवली गेलेली होती आणि ती गाडी मग इथून तिथे एका ठिकाणी नेली जात होती इप्सित स्थळावरती, जिथे ही स्फोटकं पुन्हा ते एक तर त्याचं स्टोरेज करणार असतील किंवा ती कुठेतरी वापरणार असतील. त्यांचं डेस्टिनेशन काय होतं हे आज कळत नाही. आणि ती नेत असतानाच नजर चुकीने झालेला अपघात म्हणून हा स्फोट झाला असं काही जणांचं म्हणणं आहे. अर्थातच ती गाडी नेमकी कुठे जाणार होती, त्यांचं इप्सित स्थळ काय आहे हे आजच्या घडीला गुलदस्तात आहे. जेव्हा असा जेव्हा प्राणघातक हल्ला जेव्हा करायचा असतो किंवा सुसाईड बॉम्बिंग, आत्मघाती हल्ला करतात, त्यावेळेला सहसा बॉम्बर एकच असतो. आफ्रिकेमध्ये एक जी घटना घडली, जी वकिलातींवरचा हल्ला होता, त्याच्यात दोघे जण होते मला निश्चित आठवत आहे, पण इथे या कारमध्ये तिघे जण बसलेले होते असं दिसतंय. तेव्हा आत्मघाताचा जो एक आरोप किंवा जे असम्पशन आहे ते कदाचित थोडंसं ढिलं पडेल असं आपण म्हणतो. ती अजून एक जो तर्क लढवला जातोय तो असा की गाडी जेव्हा सिग्नलला उभी होती तेव्हा बाहेरच्या एका स्कूटरवाल्यानी रिमोट कंट्रोलनी ती उडवली असं सांगणारे सुद्धा काही जण आहेत. तर ही शक्यता आहे 3 तास पार्किंगमध्ये होती, त्याच्यामध्ये काही टायमर लावला गेला असेल किंवा काही असेल आणि त्याचा कंट्रोल दुसऱ्या कोणाकडे होता का? तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या फोरेन्सिक स्टडीमधून आणि त्या अनालिसिसमधून पुढे येऊ शकतात, तपास कामाला गती आली की त्यानंतर. एक चांगली गोष्ट अशी घडली की ह्या सगळ्या हे जंजाळ आहे सगळं आत्ताच्या घडीला. प्रत्येक जण आपापला तर्क लढवतो आहे, थोडीफार माहिती सगळ्यांकडे आहे आणि सगळ्यांकडे नाहीये सुद्धा. काही काही वेळेला असं असतं की पोलीस मुद्दाम काही माहिती जी आहे ती अशा पद्धतीने लोकांमध्ये पसरवतात की त्यांचा जो तपासाची दिशा आहे ती दिशा मुळी त्याच्याबाबत थोडं आपल्याला अंधारात ठेवतात, कारण मग त्यांना खरी माहिती मिळवताना बाधा येत नाही किंवा अडचणी येत नाही. कारण एकदा लोकांचं लक्ष वळलं आणि त्याची स्क्रुटिनी सुरू झाली की मग ते पोलिसांचं काम कठीण होतं. एक मी जे वाचलं ट्विट ते असं होतं की अनेक मीडियाकर्मी जे आहेत ते त्या स्फोटापर्यंत गेले. लाल किल्ल्यासारखा एरिया आहे, त्याच्यामुळे तिथे जाणं अतिशय सहजपणे कोणी राष्ट्रपती भवनापासून साधारण एक 7-8 किलोमीटरवरती असेल, फार काही लांब नाही. तर हे मीडियाचे लोक गेले आणि ते तिथे दिलखुलासपणे कुठेही उडून गेले जे पार्ट्स होते गाडीचे किंवा अन्य वस्तू ज्या होत्या त्या अशा उचलून लोकांना दाखवत होते, हे बघा हा पार्ट वगैरे. See look at it this way की तिथे एक क्राईम सिनेरिओ आहे आणि तो जो अपघात घडला आहे, गुन्हा घडलेला आहे, तिथे असलेल्या कुठल्याही वस्तूला खरं म्हणजे तुम्ही हात लावता कामा नये. हे अशा पद्धतीने मीडियाचे लोक जे वागले त्याचा निषेध करायला पाहिजे. त्यांनी थोडा तरी तुम्हाला अगदी भले मोठ्या बातम्या देण्याची हौस असेल आणि मीच पहिल्यांदा दिली सांगायची हौस असेल, पण त्याच्यासाठी तुम्ही एखादा जो गुन्हा आहे त्याच्या तपास कामामध्ये विघ्न आणू शकत नाही. अशा पद्धतीने वागणं हे मीडियाकर्मी लोकांकडून अपेक्षित नव्हतं. पोलिसांनी सुद्धा कॉर्डन ऑफ करायला पाहिजे होती कदाचित त्या सगळ्या ह्याच्यामध्ये. पण एक गोष्ट आपल्याला अभिनंदनीय अशी आहे की असा गुन्हा जर का झाला तर जितक्या काही एजन्सीचं काम असतं त्या एजन्सीज सगळ्या, आपले होम मिनिस्टर आहेत ते म्हणाले 10 ते 15 मिनिटात लोक तिथे पोहोचलेले होते आणि कामाला त्यांनी सुरुवात केली. ही खूप मोठी वाखाणण्यासारखी गोष्ट आहे. एकमेकांमध्ये भांडणं असू शकतात मित्रांनो, रॉ विरुद्ध IB विरुद्ध पोलीस खातं विरुद्ध आणि कोण फोरेन्सिक टीम विरुद्ध बॉम्ब डिस्पोजल स्क्वॉड, ह्या अशा सगळ्या गोष्टी असतात, त्यांच्यामध्ये रायव्हलरी असतात, परंतु या क्षणी मात्र सगळेजण एकदिलाने काम करताना दिसले, याचं कौतुक अनेकांनी केलेलं आहे. मी जे एक ट्विट वाचलं त्याच्यामध्ये तर त्यांनी असं लिहिलेलं होतं की प्रत्यक्ष हा जो स्फोट झाला त्याच्या काही तास अगोदर एका ट्विटरनी असं सांगितलेलं होतं की लाल किल्ल्यावरती फार मोठा बंदोबस्त असल्याचं जाणवत होतं आणि तपास पथकं फिरत होती. तेव्हा कुठे ना कुठेतरी कदाचित सरकारी एजन्सीजना सुगावा लागलेला होता की लाल किल्ल्याच्या परिसरामध्ये काहीतरी अपघात घडणार आहे, काहीतरी दहशतवादी कृत्य घडवलं जाणार आहे. तेव्हा इन अँटिसिपेशन ऑफ that तिथे तपास मुळात चालूच होता आधी. तेव्हा अशा सगळ्या ह्या बातम्या ज्या आहेत त्या फ्लोट केल्या जात आहेत आणि त्याच्यामध्ये ठळक नाव जे पुढे आलेलं आहे ते जैश ए मोहम्मदचं आहे, त्याच्या पुलवामा आणि ती जी डॉक्टरांची रिंग आणि हे ह्या सगळ्याचा जर का तुम्ही एकत्रित परिणाम बघाल तर आपल्या लक्षात येईल की काश्मीरमध्ये असंतोष निर्माण करायचा आणि एकंदरीतच देशामध्ये जी मुस्लिम प्रजा आहे त्यांच्यामध्ये एक प्रकारे मी म्हणेन की त्यांचे दिशाभूल करण्याचा जो सगळा प्रकार चाललेला आहे तो निषेधार्ह आहे. सर्वच प्रजा काही त्यांना बळी पडेल असं नाहीये, परंतु अनेक जण बळी पडतात आणि त्याच्या मागे फरफटत जाताना आपण बघतो. तेव्हा हे जे सगळे मार्ग चाललेले आहेत, मला सगळ्यात चांगली गोष्ट जर का वाटली ती ही की पंतप्रधान आपले भूतानमध्ये गेलेले आहेत, परंतु तरी सुद्धा त्यांनी अगदी स्पष्ट शब्दामध्ये सांगितलेलं आहे, जे जे कोणी ह्या परिस्थितीसाठी जबाबदार असतील त्या सर्वांना आम्ही शिक्षा केल्याशिवाय राहणार नाही. Nobody will be spared हे त्यांनी सांगितलेलं आहे. आणि हे फार मोठं आश्वासन आहे. जेव्हा मोदी अशा पद्धतीने सांगतात तेव्हा it needs to be taken seriously. आणि मला खात्री आहे की हे सरकार अतिशय गंभीर आहे याच्यावरती. खुद्द अमित भाईंनी सुद्धा ट्विट केलेलं आहे की मी सर्व संबंधित अधिकाऱ्यांची बैठक घेऊन त्यांना सूचना दिलेल्या आहेत की एकही गुन्हेगार ह्याच्यातून सुटता कामा नये, त्यांना जाळ्यात पकडा आणि त्यांना वठणीवर आणा, त्यांच्या कायदेशीर मार्गाने त्यांच्यावरती कारवाई केलेली संपूर्ण देशाला दिसायला पाहिजे. हे सगळं होत असताना अर्थातच प्रश्न पडतो तो हा की भारत आता काय करणार? म्हणजे गुन्हा झालेला आहे आणि ते परपिट्रेटर सगळे आहेत, त्यांना पकडा, त्यांच्यावरती खटला चालवा वगैरे गोष्टी तर आहेतच, पण ह्या हल्ल्याच्या मागे पाकिस्तान होता का? आणि त्याच्यासाठी मग जे आपल्या पंतप्रधानांनी सांगितलेलं होतं the new norm, की जर का एक असा हल्ला झाला तर आम्ही पाकिस्तानला अद्दल घडवू, ऑपरेशन सिंदूर आम्ही अजून बंद केलेलं नाहीये. हे जे पंतप्रधान मोदींनी सांगितलेलं होतं पहलगाम नंतरचा सिंदूर, हे लक्षात घ्या तुम्ही. आता हे परत एकदा दहशतवादी कृत्य घडलेलं आहे असं दिसतंय एकंदरीत, आणि ती कोणी नाकारलेलं नाही. म्हणजे स्फोट जो आहे तो हेतुपुरस्सररित्या केला की अनवधानाने झाला, कुठेही असला तरी देखील अशा प्रकारे गाडीमधून स्फोटकं इथून तिथे नेली जात होती आणि त्याचा स्फोट झाला. ही मिनिमम गोष्ट जी आहे ती आता एस्टॅब्लिश झालेली आहे आणि हा तर गुन्हा आहेच, whether you did it purposely or not, but it is a crime. तर ह्याच्यासाठी are you going to hold Pakistan responsible for it, हा प्रश्न आहे. ते रिस्पॉन्सिबल जरूर असणार आहे, कुठून ना कुठून तरी क्रॉस बॉर्डर जे सिग्नल्स येतात आणि जे इंटरसेप्ट असतात त्याच्यामधून सरकारकडे निश्चित माहिती असणार आहे whether this is a homegrown terror or it is being supported from outside. ह्या दोन्हीचं उत्तर सरकारकडे आहे आणि त्या दृष्टिकोनातून ह्याला उत्तर मिळेल ऑपरेशन सिंदूरला. ऑपरेशन सिंदूर हे काही केवळ पाकिस्तानच्या विरोधामध्ये असं नाहीये, देशांतर्गत ज्या अशा डिसरप्टिव्ह पॉवर्स आहेत त्यांचा सुद्धा बिमोड करणं त्याच्यामध्येच येणार आहे आणि हे सगळं होत राहील. याच्यापासून कोणालाही सुटका नाही. तुम्हाला आठवत असेल की ह्या सगळ्या ज्या गोष्टी घडल्या त्याच्या जोडीला 6 नोव्हेंबरलाच, 6 किंवा 7 नोव्हेंबरला दिल्लीमध्ये जो काही प्रकार घडला आणि सगळ्या फ्लाईट्स रद्द कराव्या लागल्या, GPS spoofing झालं, म्हणजे खोटा GPS आणि खोटे कोऑर्डिनेट्स फ्लाईटवाल्यांना दिसतील पायलटला, अशा पद्धतीची एक टेक्नॉलॉजिकल हॅकिंग केलं गेलं असं आपण म्हणू सोप्या भाषेमध्ये. आणि त्यातून मग पायलट भरकटत जाऊ शकला असता, म्हणजे त्याला असं वाटत असेल की मी मुंबईत आलो आणि प्रत्यक्षात खाली जर का पाकिस्तानातलं एखादं शहर असेल किंवा अहमदाबाद असेल सुद्धा, तर त्याचं काय झालं असतं. आणि एवढ्यासाठी अनेक फ्लाईट, शेकडो फ्लाईट्स त्यावेळी रद्द कराव्या लागलेल्या होत्या. हे सगळं जे आहे this is a well coordinated thing. म्हणजे जे पकडले गेले त्यांच्याकडे AK-47 सापडणं, अशा पद्धतीने स्फोटकं सापडणं, रिसिन तयार करणं, त्या सगळ्याचे हेतू कसे एका बाजूने जात आहेत. आणि मग आता हा दिल्लीमध्ये घडलेला जो स्फोट आहे तो वेदर अनवधानाने झालाय की हेतू पुरस्काररित्या झाला, हे दोन्ही गोष्टी जरी आपण बाजूला ठेवल्या तरी it was a crime. कारण असा स्फोट होणं ही अत्यंत ह्याच्यानंतर म्हणजे त्याचे टेंटॅकल्स केवढे असतील बघा. मुंबईमध्ये हाय अलर्ट द्यावा लागला, युपीमध्ये हाय अलर्ट द्यावा लागला सरकारला. तेव्हा हे केवळ दिल्लीपुरतं मर्यादित होतं असं आपण बिलकुल समजता कामा नये. या सगळ्यामध्ये आश्वासक मी म्हटलं ते हेच आहे की मोदींनी त्याच्यावरती घेतलेली भूमिका. मी ही जी सगळी घटना आहे तिचा मागोवा घेते आहे तुमच्यासोबत, पण याच्या मागे माझ्या मनामध्ये स्पष्ट आहे की इथे ISKPचे जे सेल्स आहेत ते सेल्स ऍक्टिव्हेट झालेले आहेत. लष्कर ए तोयबा असेल किंवा जैश ए मोहम्मद असेल, या सगळ्यांचे जे स्लीपर सेल्स आणि सुप्त अशा ज्या सगळ्या तुकड्या वेगवेगळ्या काम करत होत्या त्या कदाचित कोऑर्डिनेट करून काहीतरी करतील. याला दुसरी एक झालर अशी होती की 11 नोव्हेंबर म्हणजे आज बिहारमध्ये दुसरी फेरी होती मतदानाची, दुसरी आणि अंतिम फेरी. तेव्हा तिच्यावरती या सगळ्याचा काय परिणाम झाला असेल हे आपल्याला 2 ते 3 दिवसात म्हणजे 14 नोव्हेंबरला कळून जाईल. परंतु ही सगळी जी बॅकग्राऊंड आहे ही विसरता येणार नाही. परंतु and at the same time it could be a part of a very big game, very big game. तेव्हा मोदींना अत्यंत विचारपूर्वक ह्याच्यावरती काय रिएक्शन द्यायची आणि सरकारकडून काय कारवाया करायच्या ह्याच्याबाबत संयम जसा पाळावा लागणार आहे तसंच बुद्धिपणाला लावून तुम्हाला तुमचे बेत आखायला लागतील. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्या. नमस्कार.